नमस्कार मंडळी, अश्विनीपासून ते रेवती नक्षत्रापर्यंत 27 नक्षत्रांची जी मालिका आम्ही घेऊन आलो आहे आपल्यासाठी, त्याच्यामध्ये प्रत्येक नक्षत्राच्या व्यक्तींची स्वभाव वैशिष्ट्ये इत्यादी गोष्टी आपण बघतोय. त्यातलं 9व्या क्रमांकाचं जे नक्षत्र आहे आश्लेषा नक्षत्र, त्या नक्षत्राबद्दलची माहिती आपण सविस्तर या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. आश्लेषा नक्षत्र जे आहे ते आकाशामध्ये दिसताना प्रमुख 6 तारे आकाशामध्ये त्याचे दिसतात. वराह मिहिराचार्यांनी 5 तारे याचे आकाशात दिसतात असं सांगितलंय. कर्क राशीत हे नक्षत्र येतं. 16 अंश 40 कलेपासून ते कर्क रास संपेपर्यंत आश्लेषा नक्षत्र हे आकाशामध्ये दिसत असतं. आता आश्लेषा नक्षत्राची ही जी देवता सांगितलेली आहे ती सर्प अशी सांगितली आहे. त्यामुळे आश्लेषा नक्षत्राचे लोक स्वभावाने थोडेसे सुडी स्वभावाचे असतात. सूड घ्यायची प्रवृत्ती त्यांची असते. स्वतःचा झालेला अपमान हे लोक कधीही विसरत नाहीत, तर योग्य वेळी त्याचा बदला ते निश्चित घेत असतात. या लोकांचा राग जो असतो तो नेहमी जास्त काळ टिकून राहतो. त्यांची थोडीशी छेड जर काढली तर ते लगेच उत्तेजित होतात असं ज्योतिषात सांगितलंय. हातून काही वेळेला पापाचरण होऊनही ते बरेचदा मागे हटत नाहीत, किंबहुना बरेचदा व्यसनी प्रवृत्ती तशीच कंटिन्यू राहायची शक्यता या नक्षत्राच्या व्यक्तींमध्ये जाणवते. हे लोक इतरांना चकवा देण्यात सुद्धा माहीर असतात. त्यांचे डोळे सहसा लहान असतात. क्रूर आणि कठोर वागणूक ही त्यांची ओळख शास्त्रामध्ये दिलेली आहे. स्वभावाने अत्यंत हे लोक दानशूर असतात. ज्याच्यावर मर्जी बसेल त्याला काहीही देऊन टाकतात. म्हणून पराशर ऋषींनी यांचं वर्णन करताना स्वल्प गतिर्जिव्हाक्षः क्रूर क्रोधी नरसदामर्षः दाता हंता भोक्ता सार्पे जातो बहुव्यसनः असं केलेलं आहे. हे लोक व्यसनाधीन देखील अत्यंत सहजपणे होत असतात, ती त्यांची सहज प्रवृत्ती असते. ते मित्रांचे मित्र असतात, शत्रूंचे शत्रू असतात. निरुपयोगी गोष्टींवर पैसा खर्च करणं हा त्यांचा थोडासा एक स्वभाव असतो. यांची कामेच्छा अधिक तीव्र असते, कारण हे राक्षसगणी नक्षत्र आहे. ढुंढिराज दैवज्ञांनी सांगताना सार्पे सदर्थो वृथार्पितार्थ असं वर्णन केलंय. कोणत्याही हेतूशिवाय इतरांना त्रास देणं ही त्यांची एक सवय असते. हे लोक खाण्यापिण्याच्या बाबतीत विशेष शुद्धता किंवा सचोटी काही राखत नाहीत. म्हणून वराह मिहिराचार्यांनी त्यांना सर्व भक्षी असं एका शब्दामध्ये त्यांचं वर्णन केलेलं आहे. कोणतीही गोष्ट समोर आली तरी काही विचार न करता भक्षण करण्याचा यांचा स्वभाव असतो. आश्लेषा नक्षत्रामध्ये चंद्र जर बिघडलेला असेल, पत्रिकेमध्ये पापग्रहांनी युतदृष्ट असेल तर धोका देण्याची प्रवृत्ती दुसऱ्याला यांच्यामध्ये दिसून येते. संकट सहन करताना अतिशय संयमी या व्यक्ती राहतात, संयम दाखवतात, हा त्यांच्यातला मोठा सद्गुण आहे. हे राक्षसगणी नक्षत्र असल्याने स्वभाव रागीट, तामसी असा असतो.
मंदलोचन नक्षत्र हे असल्यामुळे या नक्षत्रावर जर एखादी गोष्ट हरवली तर ती प्रयत्न करून प्राप्त होते, सहजासहजी मिळत नाही. आता या नक्षत्राचा जो आराध्य वृक्ष आहे तो नागचाफा हे झाड सांगितलंय, त्यामुळे या नक्षत्राच्या व्यक्तींनी या झाडाचं विशेष करून त्याची सेवा करणं, त्याच्या खाली तुपाचं निरांजन लावणं, त्याला प्रदक्षिणा घालणं, काही काळ त्याच्या खाली बसणं यांसारखा उपचार जर केला तर पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स त्यांना प्राप्त व्हायला निश्चित मदत होते. सर्प ही या नक्षत्राची देवता असल्यामुळे सर्पस्तुती करणारे काही मंत्र शास्त्रामध्ये दिलेले आहेत, त्यांचं सतत नित्य पठण किंवा नवनाग स्तोत्राचं पठणसुद्धा आपण या नक्षत्राच्या व्यक्ती जरूर करू शकतात, ज्यायोगे नित्याच्या जीवनामध्ये प्रगती व्हायला मदत होते. आश्लेषा नक्षत्राचा हा जो व्हिडिओ आपण पाहिला, तत्पूर्वी जी काही नक्षत्र येतात म्हणजे अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी, मृगशिरा, आर्द्रा, पुनर्वसू आणि पुष्य या नक्षत्रांचे स्वतंत्र व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर आपण जरूर बघा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.